नमस्कार सर्वांना, मी आहे तुमची हेल्थ गाईड. पावसाळा म्हणजे रोगांना आमंत्रण, पण याच पावसाळ्यात निसर्गात भरभरून वाढणारी एक वनस्पती म्हणजे गवती चहा. याच गवती चहाचे काही आरोग्यदायी फायदे आज आपण पाहणार आहोत. गवती चहाला लेमन ग्रास असेही म्हणतात. त्याला अंगभूतच एक छान सुगंध आहे. पाण्याला उकळी आल्यावर त्यात आपण कापलेला गवती चहा टाकल्यावर त्याचा सुगंध सर्वांनाच आकर्षित करतो. याचा वापर आपण स्वयंपाक, औषध आणि सौंदर्य उपचारांमध्ये करत असतो. याच गवती चहाचे अजूनही काही फायदे आपण आज बघूया. गवती चहाचा वापर सौंदर्य प्रसाधनामध्ये आणि केसांच्या आरोग्यासाठी केला जातो हे ऐकून तुम्हाला आश्चर्यच वाटले असेल, पण खरे तर गवती चहाचा सुगंध अरोमाथेरपीमध्ये त्वचेवर जंतूंचा नाश करण्यासाठी आणि त्वचा स्वच्छ आणि तुकतुकीत ठेवण्यासाठी तिचा वापर केला जातो. केसांसाठी ते एक उत्तम टॉनिकच आहे. गवती चहाचे तेलही तयार केले जाते. हे तेल एक प्रभावी कीटकनाशक आहे. घरात आणि बागेत कीटकांना दूर ठेवण्यासाठी त्याचा वापर केला जातो. गवती चहा आपल्या जीवनात विविध प्रकारे उपयोगी आहे आणि त्याचे नियमित सेवन आणि वापर आपल्या आरोग्यासाठी खरं तर लाभदायकच आहे. म्हणून तर मला असे म्हणावे वाटते की आहारात गवती चहाचा वापर करा आणि अनेक रोगांना दूर ठेवा. धन्यवाद.